हॅलो मंडळी, ए बी मराठी कट्टाजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आता उन्हाळ्याचं सीझन चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरात टरबूज हे फळ तर नक्कीच दिसते आणि आवडीने खातात सगळे आणि आवडीने आणतात. तर त्याच्याविषयी आपण माहिती क जाणून घेऊया थोडी. टरबूज चिरून फ्रीजमध्ये ठेवावे का, किती तासानंतर खावं, दोन टिप्स सांगते, नाहीतर टरबूजाने बिघडायचे पोट. टरबूज आणलं की ते नेहमी उरतंच, म्हणून बघा ते एकदा चिरल्यानंतर किती वेळात संपवावं आणि फ्रीजमध्ये कसं साठवून ठेवावे. बरेच जण टरबूज उरलं की ते एखाद्या भांड्यात काढतात आणि फ्रीजमध्ये तसंच ठेवून देतात, पण यामुळे फ्रीजमधल्या अन्य पदार्थांचा वास टरबूजाला लागतो आणि ते लवकर खराब होतं. टरबूज हे फळ बहुसंख्य लोकांच्या आवडीचं फळ आहे. त्यात मुंबई आणि इतर थोडा प्रदेश वगळला तर अन्य प्रांतात ते फक्त उन्हाळ्याच्या दिवसातच खायला मिळतं. त्यामुळे टरबूज प्रेमी ते या दिवसात हमखास आणतात. पण इतर फळांसारखं टरबूजाचं नसतं. त्याचा आकार भल्ला मोठा असल्याने ते एकदा चिरलं की लगेचच संपलं असं होत नाही. ते थोडंफार का असेना पण उरतंच. मग हे उरलेलं टरबूज फ्रीजमध्ये कसं साठवून ठेवावं आणि ते किती दिवसात संपवावं असा प्रश्न पडतोच. त्यासाठीच बघा ही खास माहिती. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. उरलेलं टरबूज फ्रीजमध्ये ठेवण्याची योग्य पद्धत. बरेच जण टरबूज उरलं की ते एखाद्या भांड्यात काढतात आणि फ्रीजमध्ये तसंच ठेवून देतात, पण यामुळे फ्रीजमधल्या अन्य पदार्थांचा वास टरबूजाला लागतो आणि ते लवकर खराब होतं. एक, त्यामुळे टरबूज नेहमी मधोमध अर्ध कापावं. समजा अर्धा गोल संपला तर उरलेल्या अर्ध्या टरबूजाचा लालसर गुलाबी भाग ॲल्युमिनियम फॉईलने झाकून टाकावा किंवा फ्रूट्स पेपर म्हणून एक येतो तोही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता आणि मग ते टरबूज फ्रीजमध्ये ठेवावं. दोन, जर तुम्ही टरबूज पूर्णच कापून त्याच्या बारीक फोडी केल्या असतील आणि त्या फोडी उरल्या असतील तर त्या तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवू शकता किंवा एअरटाईट डबे नसतील तर ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळून एखाद्या पक्क्या झाकणाच्या स्टीलच्या डब्यात ठेवा. एकदा चिरलेलं टरबूज किती तासात संपवावं? एकदा चिरलेलं टरबूज जितक्या लवकर खाता येईल तितक्या लवकर खाणं चांगलं, कारण हळूहळू त्यातले अँटीऑक्सिडंट्स आणि पौष्टिक घटक कमी होत जातात. पण बऱ्याचदा ते लगेचच खाऊन संपवून टाकणं शक्य होत नाही.
जर वर सांगितलेल्या पद्धतीनुसार तुम्ही चिरलेलं टरबूज साठवून ठेवलं असेल तर ते चार दिवस चांगलं राहतं, पण एवढे दिवस ते साठवून ठेवण्यापेक्षा लवकरात लवकर संपवलेलं कधीही चांगलं. फार फार तर आज चिरलेलं टरबूज जास्तीत जास्त उद्यापर्यंत संपवून टाकणे कधीही चांगले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच पुन नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी मी पुन्हा येईल. तोपर्यंत बाय बाय.